संत श्रेष्ठ तुकोबा महाराजांच्या पालखीत आपण आता उपस्थित आहोत. आपल्यासोबत एक नव्वद वर्षाच्या आजीबाई आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आजीबाई, काय सांगाल, नव्वद वर्षाचे तुम्ही आहात, वारीचा अनुभव काय सांगाल?
कोण मी ना, मी काय सांगते, वाटेने भजन म्हणते की गवळणी म्हणते, आपली फुगड्या खेळते, भारुडं म्हणते, नाचते, दुसरं काय म्हणणार आहे मी?
या वयात तुम्ही इतकी वारी चालून करता?
हा, एक तर वय तर पांडुरंग बोली तर तवा करते मी. मी काय माझ ताकद आहे का एवढ्या वय झाली? हा, त्याचे तो बोलितोय, तो बोलायला येतोय, तो नाचायला येतोय, मग मी नाचते, बोलते, सांगते. नाही तर मायात काय ताकद आहे का? ताकद नाही मायात.
किती वर्षापासून करता तुम्ही वारी?
मग भ- भरपूर झालं, तीस वर तीस वय वर झाले असेल. हा.
मग एक आम्हाला अभंग गाऊन दाखवा.
अभंग म्हणून दाखवू का? हरिनामाची हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर दोन्ही शिकवायला शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर दोन्ही शिकवायला शाळेत, हरिनामाची हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर दोन्ही शिकवायला शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर दोन्ही शिकवायला शाळेत, निवृ निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आली शाळेत, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आली शाळेत, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर दोन्ही शिकवायला शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर दोन्ही शिकवायला शाळेत, एकनाथ गुरुबा चोखोबा आले शाळेत, एकनाथ गुरुबा चोखोबा आले शाळेत, हरिनामाची हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, साधू संत झाले गोळा, साधू संत झाले गोळा, पाहुणे झाला आनंद मोठा, पाहुणे झाला आनंद मोठा, हरी पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर दोन्ही शिकवायला शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर दोन्ही शिकवायला शाळेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आजी, खूप छान म्हटलं तुम्ही. तर या होत्या नव्वद वर्षाच्या आजी, ज्या शिरूरवरून आलेल्या आहेत आणि या वर्षानुवर्ष या वारीत येतात, सहभागी होतात, पायी चालतात, अभंग आणि कीर्तन करतात आणि वारीत तर तुम्ही चाल सुद्धा खेळता आजी, है ना, या वयात सुद्धा. त्यामुळे अशा ह्यांना बघून आम्हाला सुद्धा उत्स्फूर्त येतोय. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियांका लाटी, sudarshan news, काटेवाडी.